नमस्कार मित्रांनो आपले सर्वांचे सम्राट न्यूज नेटवर्कमध्ये सहर्ष स्वागत बघूया आता आजच्या काही ठळक घडामोडी कोबराचा एकतीसावा हो वर्धापन दिन निमित्त आपण जमलेल आहोत आणि आज आपण मराठवाडा अध्यक्ष अशोक भाऊ बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली वया पुस्तकांचं वाटप तसंच अल्पोपार शालेय विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेली आहे आणि हे जे कार्य आहे ते एकतीस वर्षापासून अवरात्र आपले भाऊ बोर्डे हे करत आलेले आहेत आणि भारतीय दलित कोबरा जी संघटना आहे ती खरोखर कर गोरगरिबांसाठी जे झालेले अन्य अत्याचार आहे ते दूर करण्यासाठी अवरात्र आपल्या अशोक भाऊ बोर्डे तसेच सागर भाऊ बोर्डे भाऊ बोर्डे व सर्व टीम ही अवरात्र कार्यरत करत असतानाच शालेय विद्यार्थ्यांकडे ही त्यांचं लक्ष आहे आणि प्रत्येक आजपर्यंत जेवढे वर्धापन दिन साजरे करण्यात आलेले आहेत ते शालेय विद्यार्थ्यांसाठी तें त्यांनी प्रत्येक वर्षी वया पेन पुस्तकाचे वाटप केलेले आहे त्यांना अल्पोपार देण्यात आलेले आहे या सर्व या संघटनेच्या अंतर्गत करण्यात आलेले हे राबवण्यात आलेले उपक्रम जर बघितले तर खरंच सर्वांच्या हितासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांच्या हितासाठी हे सर्व कार्य करण्यात आलेले आहे आणि आज मी एवढं सांगू इच्छितो की या मोठ्या प्रमाणात आजरोजी जे आहे शालेय विद्यार्थ्यांना वया पुस्तकाचे वाटप करून त्यांचा अल्पोपार देऊन हा दिन साजरा करण्यात आलेला आहे धन्यवाद कोबरा नेते कोपराजे आणि भाई विवेक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त व भारतीय दलित कोपरा एकतीसवा वर्तमान दिनानिमित्त सर्वप्रथम मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज मराठवाडा विभागामध्ये भरपूर ठिकाणी शाही शैली सत्य वाटप करणार करण्यात आलेले आहे आणि याच्यासोबत आम्ही भारतीय दलित कोपरा संघटनाच्या वतीनं ठिकठिकाणी जाऊन आज एकतीसवा वर्तमान दिना दिनानिमित्त भरपूर ठिकाणी शाखा शाखा ओपनिंग करण्यात आलेली आहे शाळे मुलांना साहित्य शालेय साहित्य वाटप किती मुलांना करण्यात आले आज दोनशे ते अडीचशे डझन वया पुस्तक इथे दलित का कार्यालय पैसे वाटप करण्यात आलेले आहे तुम्ही आता युवा नेता म्हणून पक्ष संघटनेत वाढत आहात भावी काळामध्ये काही योजना संघटना वाढवण्यासाठी काय प्रयत्न आहे आता भारतीय दलित कोपराला एकतीस वर्ष पूर्ण झाले तसेच भारतीय दलित कोपराचे मराठवाडा अध्यक्ष अशोक दादा बोल्डे यांनी एकतीस वर्षापासूनच गोर गरीब दलितांना अन्याय अत्याचार थांब थांबला पाहिजे असे हर टाइम ते भूमिका घेत असतात आणि आता हा एक वेगवेगळा प्रश्न असा होता का बऱ्याच आंबेडकरी संघटना आहे परंतु ते एकमेकांमध्ये नाही आहे त्याच्यामुळं समाजाचं नुकसान झालं आहे तर तुम्ही या निमित्ताने काय आवाहन करणार पहिले केलं मी आज सर्व आंबेडकरी जनताला व कार्यकर्त्यांना एकच सांगतो आज आपल्याला खरंच एका न्याय खाली याची फार आव आवश्यकता झाली आहे तर मी आंबेडकरी जनताला व पुढाऱ्यांना व कार्यकर्त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले सगळे पक्ष बाजूला ठेवून आज एका निळ्या झेंड्याखाली येऊन सगळ्यांनी आंबेडकरी जनतेने आज आपलं काम पूर्ण केलं पाहिजेत आपलं नाव सागर बोंडे कोपऱ्या अध्यक्ष